नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. सर्वत्र वरुण राजाचा हाहाकार सुरू आहे. मागच्या कित्येक वर्षांपासून असा अनुभव क्वचितच सर्वत्र आलेला असेल आणि त्यातली त्यात बीड जिल्ह्याला तर हा प्रकार नवीन आहे. पाऊस पडत नाही, दुष्काळ पडतो अशी ओरड मागच्या कित्येक वर्षांपासून असते. मात्र यावर्षी या सर्व गोष्टी खरं तर ज्या प्रमाणामध्ये पाऊस पाहिजे, ज्या प्रमाणामध्ये पाणी पाहिजे त्याच्या कितीतरी पटीने हा हाहाकार सुरू झालेला आहे. आणि कधी नव्हे ते बीड जिल्ह्यातील धरणं अगदी तुडुंब भरलेली आहेत. फक्त भरलीच नाहीत तर कित्येक धरणांचे दरवाजे सुद्धा उघड लावू लागलेले आहेत. धरणांचे दरवाजे उघडले, त्याचा विसर्ग सुरू झाला. मात्र यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे सर्वसामान्यांनी शेतकऱ्यांचे. अगदी काढणीला आलेले पिकं पूर्णपणे वाहून गेलेले आहेत. कसल्याही प्रकारचा आता हाताला लागण्याची शक्यता संपूर्णपणे मिटलेली आहे. मागच्या काही महिन्यांपासून जे काही पीक जोपासलेलं होतं ते अगदी हातातोंडाशी आलेला घास हा या निसर्गाच्या प्रकोपाने अगदी हिरावून नेलेला आहे. घरामध्ये पाणी शिरलं, कित्येक घरांची पडझड झाली, संसार उद्ध्वस्त झाले, भांडी कुंडी, कपडे, जनावरे हे सर्व डोळ्यादेखत वाहून गेलं, त्याचंही नुकसान झालं आणि शेती तर पूर्णपणे पाण्याखाली आलेली आहे. आणि अशा या पूर्णपणे कंबरडं मोडलेल्या शेतकऱ्यांना आता ते पंचनाम्याचे सोपस्कार आणि कुठं किती नुकसान झालंय हे पाहण्याची अजिबात गरज नाही. सरसकट पंचनामे न करता आता शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची गरज आहे. जी हानी झालेली आहे ती कधीही भरून न निघणारी आहे. तात्पुरती मदत मिळेलही, मात्र तो पूर्णपणे दिलासा नाही आणि ते पूर्णपणे नुकसान भरपाई नाही. मात्र शासनाने या बीड जिल्ह्यामध्ये, विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये, तसं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच जे छत्तीस जिल्हे आहेत त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये क्वचित एखादा असा जिल्हा असेल की त्या जिल्ह्यामध्ये शेतकरी पूर्ण अगदी मेटाकुटीला आलेला नाही. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच आणि त्यातली त्यात बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर मागच्या कित्येक वर्षांपूर्वी कधी नव्हे एवढं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून आता मोठ्या प्रमाणावर मागण्या होऊ लागलेल्या आहेत. सरसकट पंचनामे न करता हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या आणि कुठंतरी शेतकऱ्याला पुन्हा उभं राहण्यासाठी बळ द्या. आणि ही मागणी रास्तही आहे, मात्र यामध्ये आता राजकारण होऊ नये. कारण कुठलाही म्हणजे मोका असेल, संधी असेल, त्यामध्ये राजकारण करणारे काही राजकारण करतात, काही चमकोगिरी करणारे चमकोगिरी करतात आणि त्यांना दिलासा देण्याऐवजी त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं जणू काही काम होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेटाकुटीला आलेला शेतकरी, कंबरडं मोडलेला शेतकरी, त्याला दिलासा देणं गरजेचं आहे, सांत्वन करणं गरजेचं आहे आणि महसूल विभागाकडून तात्काळ याचा अहवाल सरकार दरबारी गेला पाहिजे आणि तात्काळ मदतही मिळाली पाहिजे. मात्र काही या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सध्या पाहतोय, कुणीही उठावं, शेतामध्ये जावं, गुडघ्याभर पाण्यामध्ये उभं राहावं, घरामध्ये पाणी शिरलंय त्याची पाहणी करावी. दहा दहा वेळेस दहा दहा पुढाऱ्यांनी, दहा दहा लोकांनी, काही तथाकथित समाजसेवकांनी त्या ठिकाणी जायचं, त्यांना पुन्हा आणखीन त्यांच्या त्यांचा हंबरडा फुटतो. अरे बाबांनो, हे सांत्वन करणं, दिलासा देणं हे गरजेचं आहे. मात्र एक लक्षात घ्या, मागच्या काही दिवसांपासून अशा प्रकारचे चमकोगिरी करणारे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मात्र आतापर्यंत कुणी भेटायला जाताना एखादी मोठी गाडी बरोबर घेतली, त्याच्यामध्ये पोते दोन पोते धान्य टाकलंय, कुणी कपडे घेऊन गेलंय, कुणी वाहून गेलेले भांडे कुंडे नेऊन देण्याचा प्रयत्न करायलंय, असं मात्र कुठं होताना आणखीन दिसलेलं नाही. त्यामुळे कोरडं सांत्वन आणि कोरडा दिलासा दिल्याने त्या कंबरडं मोडलेल्या सर्वसामान्यांचं आणि शेतकऱ्यांचं पोट भरत नाही. नुकसान तर पूर्णपणे झालेलं आहे, मात्र आपण त्या ठिकाणी जाऊन करता काय? ठीक आहे, कुणी सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा सरकार दरबारी ज्यांचं वजन असेल असे लोक जाणं, त्यांनी अगदी प्रशासनाला सूचना देणं, त्या सूचनांचा काही प्रभाव पडणं इथपर्यंत आपण मान्य करू शकतो. मात्र कुणीही उठावं आणि आम्ही त्या गावाला गेलो, कमरावर म्हणजे कमरे एवढं पाणी आहे, घरातलं सगळं वाहून गेलंय, ठीक आहे. मात्र याच्यामध्ये वाहून कुणाचं गेलंय, गुरंढोरं कुणाचे गेलेली आहेत, तर सर्वसामान्य आणि गरीब लोकांची. आणि मग कारण याच्यामध्ये जे मोठे आहेत त्यांचे बंगले मोठमोठे आहेत, त्यांच्या बंगल्यात पाणी शिरलं नाही, त्यांची शेती वाहून गेली तरी त्यांना काही फरक पडणार नाही. मात्र ज्यांचं अगदी शेतीवर पोट आहे, साधारण घर आहे, अशा घरांमध्ये राहणाऱ्या लोकांचं, अशा शेतीवर पोट असणाऱ्या लोकांचं जे नुकसान झालेलं आहे, मग माध्यमांचं काम आहे, माध्यमं अगदी आपली भूमिका बजावतायत. जिथं नुकसान झालेलं आहे, जे सर्वसामान्य लोक अगदी मोडून पडलेले आहेत, त्यांचं दाखवणं सरकार दरबारपर्यंत दाखवणं ठीक आहे. मात्र जे काही ज्यांच्या हातात नाही, पदरात नाही, अशा लोकांनी त्या ठिकाणी जायचं. आणि काही लोक असे आहेत, पैसा आहे त्यांच्याकडे, मात्र देण्याची दानत नाही. सरकारची मदत मिळेल तेव्हा मिळेल, मात्र आपण ज्यावेळी त्या ठिकाणी त्या कुटुंबाला किंवा त्या शेतकऱ्यांना भेटायला जाता आणि त्याचं मोडलेलं पडलेलं घर पाहता, वाहून गेलेली शेती पाहता, त्यावेळेस त्याच्या घरामध्ये भांडे राहिलेले नाहीत, लेकराबाळांचे सर्वांचे कपडे राहिलेले नाहीत, अन्नधान्य राहिलेलं नाही. आणि मग अशा प्रकारे तुम्ही हात हलवत त्या ठिकाणी जाणार, फोटो काढणार, सोशल मीडियावर टाकणार आणि अशा प्रकारे म्हणजे पावसाने क्षतिग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांबद्दल, सर्वसामान्यांबद्दल किती आम्हाला कळवळा आहे हे दाखवण्याचा केविलवाणे प्रयत्न करणार. मात्र मदत काही आतापर्यंत कुणी घेऊन गेलेलं सोशल मीडियावरही दिसलेलं नाही. कारण सोशल मीडियावर जर टाकलं तर नक्कीच प्रसारमाध्यमांच्या समोर येतं आणि मग आपलं बघून दुसरेही मदत करायला धजावतात, त्यांनाही प्रोत्साहन मिळतं. त्याच्यामुळं ज्यावेळेस अशा कंबरडं मोडलेल्या शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या घराकडे तुम्हाला जायचे, त्यावेळेस काहीतरी मदत घेऊन जा. तात्पुरती का होईना मदत करा. कुणी रोख मदत होईल, कुणी धान्य घेऊन जा, कुणी कपडे घेऊन जा, कुणी भांडे बासनं घेऊन जा. मात्र नुसतं तिथं जाऊन बाकीचं सगळं दाखवण्यापेक्षा आपलेच फोटो दाखवून लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करू नका, एवढं मात्र निश्चित आहे आणि हे व्हायला पाहिजे. आता आपण पाहतोय प्रचंड केजच्या बाजूला केज आणि कळंबच्या दरम्यान असलेला जो काही मांजरा धरण आहे आणि त्या मांजरा नदीमध्ये जे नदीचं पाणी त्या धरणामध्ये जातं त्या मांजरा नदीला प्रचंड पूर आलेला आहे आणि याच्यामध्ये एक धोक्याची सूचना आणखी एक याच्यामध्ये दिसू लागलेली आहे. कळंब आणि केज या दरम्यान जो मांजरा नदीवर पूल आहे तो आज तागायत ही जुन्या झालेल्या कित्येक वर्षापासून तशाच प्रकारे मोडकळीस आलेल्या पुलावरून ही वाहतूक सुरू आहे. नवीन पूल मागच्या दहा वर्षांपासून निर्माणाधीन आहे, अद्याप तो कार्यान्वित झालेला नाही आणि कळंब आणि केज या मार्गाने त्या शहराकडे जायचं असेल, पुढं जायचं असेल तर याच्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग राहिलेला नाही. आणि त्या मांजरा नदीचं पाणी त्या जुन्या पुलाला अगदी भेदून चाललेलं आहे, त्याच्या अगदी वरपर्यंत पाणी आलेलं आहे आणि वेगसुद्धा प्रचंड आहे. त्याच्यामुळे तो पूल कधी धोका देईल आणि कधी एखादी दुर्घटना घडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने यासुद्धा गोष्टीची म्हणजे दखल घ्यायला पाहिजे की सध्या प्रचंड वाहतूक त्या पुलावरून चालू आहे आणि अशा कमकुवत पुलावरून जर वाहतूक सुरू असेल तर सर्वसामान्यांचा जीव हा धोक्यात आहे. त्याच्यामुळे तो निर्माणाधीन जो पूल आहे तो किमान आता तरी डोळे उघडावेत आणि तो कार्यान्वित करावा, कारण प्रचंड बजेट त्याला खर्ची झालेला आहे. मात्र काय प्रशासन आणि कित्येक वेळेस सरकारने त्या गुत्तेदाराला अगदी समज दिलेली आहे, त्याला नोटीस पाठवलेले आहेत, तरीही त्याचं अद्याप काहीही झालेलं नाही. म्हणून मोठ्या प्रमाणावर धोक्याची सूचना तो पूल वारंवार देतोय, तरी प्रशासनाचे डोळे उघडायला तयार नाहीयेत. मग प्रशासन दुर्घटनेची वाट पाहतंय का असे अशी शंका आता निर्माण होऊ लागलेली आहे, प्रश्न उपस्थित होऊ लागलेला आहे. म्हणून महसूल विभागानेही जे काही शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे नुकसान झालेले आहे त्याचा सरसकट अहवाल, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे अशा प्रकारचा अहवाल सरकार दरबारी तात्काळ पाठवणं आणि सरकारनेही तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. कारण आणखीही हा धोका टळलेला नाही, पाऊस आणखीही बंद झालेला नाही, आणखी पुढच्या चार दिवसाचं पूर्वानुमान आलेलं आहे आणि प्रचंड आणखीन पर्जन्यवृष्टीचा इशाराही दिलेला आहे. त्यामुळे तात्काळ या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी बळ देणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.